Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बोरुडेमाळा पंचशील नगर येथे मनपा माजी सभापती पुष्पा बोरुडे यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ माजी महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते संपन्न. चांगले काम उभारत विकसित शहराची पायाभरणी झाली. माजी महापौर रोहिणी शेंडगे. बोरुडेमाळा पंचशील नगर येथे मनपा माजी सभापती पुष्पा बोरुडे यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ माजी महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी सभापती पुष्पा बोरुडे, माजी नगरसेवक सचिन शिंदे, श्यामआप्पा नळकांडे, प्रदीप बोरुडे, बाळासाहेब फुटाणे, श्रीपाद धर्माधिकारी, भगवान सुरवसे, सुनील देशपांडे, डॉक्टर अंजली देशमुख, AT Deshmukh आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आपण पाहिलं की विकास कसा टप्प्याटप्प्याने झालेला आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण नगर शहर सुधारायचं होतं, रस्त्याची प्रत्येक भागात सुधारणा करायची होती. त्याचप्रकारे आपला वॉर्ड आपण पाहिलं की आपण कल्याण रोडचा प्रत्येक वेळेस प्रश्न उपस्थित राहिलेला आहे आणि त्याचप्रकारे आपण इथे रस्त्याचं जसं काम करतो की नुसतं डांबरीकरण न करता ज्या भागात खरंच गरज होती की डांबरीकरणाची तिथे आपण डांबरीकरण केलेलं आहे. आणि आपण पाहिलं की प्रत्येक भागांमध्ये आम्ही कॉन्क्रिटीकरण केलेले आहे, जेणेकरून ते टिकाऊ आणि मजबूत राहिलं पाहिजे. नुसतं करून करण्यासाठी आम्ही रस्ते केलेले नाही आहेत. किंवा आपण पाहिलं प्रत्येक भागांमध्ये महिलांचा प्रश्न होता की आमच्याकडे पाणी जमतं किंवा व्यवस्थित रस्ता नाही आहे, तो कुठं प्रश्न मार्गी लागेल याच्याकडे जास्त लक्ष दिले. त्यामुळे डांबरीकरण करण्याच्या ऐवजी कॉन्क्रिटीकरणाला आम्ही महत्त्व दिले. आपण पाहिलं की कल्याण रोडचा तर प्रश्न अगदी गंभीर होता की जेणेकरून तिथे रस्तेच नव्हते, अगदी म्हणजे रस्ते चालण्यासारखेही नव्हते, रस्तेच अगदी दुरावस्था होती. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी रस्त्यांचा तिथे प्रश्न मार्गी लावलेला आहे. आणि आता भाऊंनी सांगितले की कुठे 8 दिवस 15 दिवसावर पाणी होतं, म्हणजे आपण विचार करा महिन्यात दोनदा पाणी आहे, महिन्यात दोनदा पाणी म्हणजे महिलांचा किती प्रश्न असेल तिथं बिकट. त्याच्यामुळे तो प्रश्न कसा मार्गी लावता येईल याच्याकडे लक्ष दिलं की जे ते पाणी आता 3 दिवसावर आलेले आहे, त्याच्यामुळे तिकडच्या महिला इतक्या 3 दिवसावर पाणी येतं तरी त्या फार खुश आहेत. आम्हाला जेव्हा आम्ही दोघी जणी गेलो होतो नारळ फोडायला, त्या एकच म्हटल्या की यावेळची दिवाळी आमची फार जोरात झाली, जेणेकरून ती दिवाळी म्हणजे त्यांचा आनंद पाहून आम्हालाच म्हणजे खरंच छान वाटलं की ती दिवाळी त्यांची छान झालेली आहे.
सगळ्या जणी
आणि नक्कीच त्या जसं आम्ही पाण्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे, त्या लाईटीचाही प्रश्न चांगल्या प्रकारे मार्गी लावला. तो नुसताच आपल्या प्रभागापर्यंत नसून पूर्ण नगर शहराचा विकास केलेला लाईटीचा.
हाऊसिंग सोसायटी येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा आज शुभारंभ होत आहे. या शुभारंभ प्रसंगी आपल्या नगर शहराच्या महापौर रोहिणीताई शेंडगे, नगरसेवक सचिन भाऊ शिंदे, नगरसेवक श्यामप्पा नळकांडे, माजी उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे, धर्माधिकारी गुरुजी असतील, फुटाणे काका असतील, देशमुख सर असतील आणि उपस्थित सर्व माझ्या महिला आणि सर्व उपस्थित मान्यवर, की आज सगळेजण म्हणायची जेव्हा आम्ही चौघही नगरसेवक निवडून आलो आणि जेव्हा आपल्या महापौरताईंनी महापौरपद हे स्वीकारलं तर आपल्या प्रभाग 8 मधील कामे कशी मार्गी लावायची, पाणी प्रश्न असो, ड्रेनेज लाईन असो, रस्ता कॉन्क्रिटीकरण असो आणि मेन म्हणजे लाईटचीही कामं कसे कसे टप्प्याटप्प्याने मार्गी लावायचे. पहिला त्यांनी अभ्यास करून आपल्या ह्या प्रभागाचा विकास 100% म्हटलं तरी चालेल मार्गी लावलेला आहे. आणि सर्व आपल्या बोरुडे मळ्या साईडचे नागरिक म्हणायचे की कल्याण रोडचा परिसर हा विकसित होतोय, तिकडचे रस्ते झाले तर आपल्या इकडचे का होत नाही, पाणी प्रश्न तिकडचा मार्गी लागलाय. पण आम्ही सांगायचो अगोदर तिकडचा खूप मोठा प्रॉब्लेम होता पाणी प्रश्न, हा तो ताईंनी मार्गी लावलाय. रस्ता कॉन्क्रीट चालण्यासाठी म्हणजे व्यवस्थित रोडही नव्हते तिकडे, कारण तिकडचे रहिवासी हे खूप म्हणजे त्यांनी हे केलेलं होतं, सोसलेलं होतं की चालताना आम्ही जेव्हा प्रचाराच्या वेळेस चालायचो तेव्हा आम्हाला व्यवस्थित चालता येत नव्हतं. म्हणून अगोदर आम्ही चौघांनीही मिळून ठरवलंय की अगोदर तिकडचा विकास करायचा आणि इकडचा विकास तर अगोदर झालेलाच होता. तर म्हणतात ना की आपण जर सब्र का फल मिठा होत आहे, तर असं आपण ही कामाची पद्धत आत्ताच माझ्या महिलांनी सांगितलं, काही भाऊंनी सांगितलं की काम कसं करायचं. आपले प्रदीप भाऊ आहेत तर त्यांनाही मी एक सांगते की आपण त्यांच्याकडे कामाचं मागणी करते की फेस टू फेस ज्या माझ्या महिला म्हणतात की नंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी असं साठलं नाही पाहिजे, त्या पद्धतीने सर्व नागरिकांचं ऐकून तसे कामं इथले करून द्या की जेणेकरून त्यांची माझ्याकडे परत मागणी नाही आली पाहिजे. आणि मी तुम्हा सर्वांना एकच सांगू इच्छिते की आम्ही हे जे कामाची पावती आहे तर आम्ही चौघही नगरसेवक एकत्र येऊन एकजुटीने ही कामं केले म्हणून आपल्या वॉर्डचा हा विकास झालाय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.